उन्हाळा सुरू होताच आग लागण्याच्या घटनेत वाढ झालेली पाहायला मिळते. कालच शिवसेना वसाहत येथील तीन घरांना भीषण आग लागून लाखोंचे नुकसान झाले. तर आज देखील गंगानगर येथील घराला आग लागून घरातील संपूर्ण सामान आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याने लाखोंचे नुकसान झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. आज सकाळी गंगानगर परिसरातील नूर टॉवरला लागून असलेल्या अरफात खान यांच्या घराला आग लागली. सकाळी अरफात खान हे आपल्या ऑफिसला गेले व त्यांची पत्नी ही देखील घर बंद करून काही कामानिमित्त बाहेर गेली असता घरात मोठा आवाज आला व पाहता पाहता घरातून धूर निघण्यास सुरुवात झाली. परिसरातील नागरिकांनी त्वरित या घटनेची माहिती अग्निशमन दलाला देऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात आली नाही. तोपर्यंत अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पाण्याचा मारा करून आग विझवली, पण तोपर्यंत वेळ झाला असून या घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. अफरात खान यांच्या घरात नुकतेच लग्न झाल्याने घरात मोठ्या प्रमाणात सामान असून हे संपूर्ण सामान जळाले. सदर आग ही फ्रीजचे कॉम्प्रेसर फुटून लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र आग विझवल्यावर अग्निशमन दलाने पाहणी केली असता यात सिलेंडरचे तुकडे मिळाल्याने सदर आग ही सिलेंडर लिकेजमुळे लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या आगीत सुदैवाने कोणतीच जीवितहानी झाली नसली तरी घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
साडेनऊ वाजता आमचं अग्निशामक फायर केंद्राला इन्फॉर्मेशन मिळाली की गंगानगर एरियामध्ये नूर टावर समोर अनवर भाई त्याचं मकान हे बंद होतं. भाई त्यांचं घरामधून हे धूर निघत होता आणि त्याचं घर निय बंद होता. लगेच निय आमचं निय फायर स्क्वॉड तिथे पोहोचलं आणि त्यांनी आपली कारवाई चालू केली. नागरिकांच्या सहयोगाने आणि फायर ब्रिगेडचे निय आमचे लोकांनी जेव्हा आतमध्ये निय पाहिलं तर सिलेंडर आतमध्ये सिलेंडरला आग लागली होती. सिलेंडर निय त्यांनी निय गॅस सिलेंडर बाहेर केलं आणि बाकीच्या निय आगीवर निय कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलं. दोन फायर टेंडरनी अजूनपर्यंत लागलेले आहे आणि मीडियाचे शाहिद भाई यांनी आम्हाला निय वेळेवर निय जे त्यांनी निय आम्हाला निय इन्फॉर्मेशन दिली आणि मार्गदर्शन केलं आणि त्यांचं जे सहकार्य मिळालं त्याच्यामुळे.